पुन्हा एकदा मोहसिन शेख यांच्याकडे जाऊया. मोहसिन शेख सातत्यानं या संपूर्ण प्रकरणातले अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. मोहसिन, सध्याची काय परिस्थिती आहे? पुन्हा एकदा ज्या निकालाची आपण वाट बघतोय तो म्हणजे Walmik Karad याला एस आय टी कोठडी मिळणार का न्यायालयीन कोठडी मिळणार, याबाबतचे काही अपडेट हाती आलेले आहेत का? कधीपर्यंत कोर्ट हा आदेश देऊ शकतं?
श्रीरंग सर, आपलंच त्याच गोष्टीकडे लक्ष लागलेलं आहे. आतापर्यंत युक्तिवाद दोन्ही बाजूचा संपलेला आहे. आता फक्त वाट बघतोय ती निकालाची. त्यामुळे आता काही क्षणात हा निकाल येणार आहे आणि तो काय निकाल असणार आहे याकडे सगळं महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. मात्र दुसरीकडे या पांगरी म्हणून गाव आहे बीड परळी महामार्गावर, आपण बघतो सकाळपासून या महिला ज्या आहेत तर आंदोलन करतायत. काय भूमिका आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सकाळपासून बसल्यात, काय तुमची मागणी आहे?
अण्णावरचे सगळे खोटे गुन्हे वापस घेतले पाहिजे त्यांनी. केवळ हे राजकारण करून डीएम साहेबांचा म्हणजे धनंजय मुंडे साहेबांचा रा- राजीनामा घेण्याच्या हेतूने फक्त आणि अ, परळीमध्ये पंकजाताई मुंडे आणि अ, धनंजय मुंडे या दोघांना मंत्रीपद भेटल्यामुळे ह्यांनी राजकारण करून बळीचा बकरा म्हणून अण्णाला वापर करून यांना ते राजकारण करायचं ह्या गोष्टीचं, ह्याच्यासाठी याच्यावर खोटे गुरु- सगळे पूर्णपणे खोटे आरोप लावलेले आहेत. जर तुम्हाला राजकारण तुम्ही फोटोचं, फेसबुकवरचं किंवा कॉलचं, आज मला एक सांगा, मी एखाद्याचा गु- मी खून केला किंवा मी चोरी केली, मी जर मुख्यमंत्र्यांना फोन केला, बोलणं झालं की बाबा मी केलंय म्हणून सांगितलं किंवा कर काय असं घ- घडलंय म्हणून सांगितलं, तर तुम्ही तुमचं बी पद बरखास्त करणार का? हे गोष्टी सरसर चुकीचे आहेत.
पण हे कोण करतंय असं वाटतं तुम्हाला?
हे सुरेश धसनं सगळ्यात मोठा हा ह्याच्यात जो आहे सुरेश धस आणि आप- अं, बजरंग सोनवणे ह्या दोन माणसं सगळ्यात मोठे ह्याच्यात अं, हे ब- राजकारण करायला चालू केलेलं आहे ह्यांनी. बजर आपला सुरेश धस म्हणतो की मी गुंडगिरी का हे गुंडगिरी करतात, हे गुंडगिरीचं हे आहे असं आहे. तू कोणत्या लेवलचा आहे ते साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तुझं निलेश घायवळ पासूनचे पूर्ण वाईट आहे. तू बाईट घेऊन काय सांगितलं होतं की न, बिक्कड नावाच्या माणसाचं नाव घेतलंस, तो आबादा कंपनीतल्या, तो माणूस सेक्युरिटीचं आणि अ, गाड्यांचा पुरवठा तो माणूस करतो, त्याचं नाव घेऊन तू म्हणलास की त्याने बैठक घेतली. तो सरासर माणूस म्हणतो की मी बैठक वगैरे काय घेतली नाही, कोण Walmik Karad मी त्याला ओळखत पण नाही, माझी दहा वेळेस एसआयटी चौकशी करा. मग त्या माणसाचं तू नाव घेतलं तर त्या माणसाने डायरेक्टली त्याचं नाव घेतलंय. ती बाईट न्यूजला आहे तुमच्या, त्या बाईटचं तुम्ही कधीच दाखवलं पण नाही.
बरं, तुमची ही सगळी मागणी आहे. श्रीरंग, एक चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतो. या आंदोलनात फक्त महिला नाही, लहान मुली चिमुकल्या पण सहभागी झाल्या. ताई, मला सांग, काय नाव आहे तुझं?
आरोही.
कोणत्या शाळेत आहे, वर्गात किती आहे?
सेकंड.
बरं, तू कशासाठी बसली इकडे?
अन्नासाठी.
कधीपासून बसली?
सकाळपासून.
हे श्रीरंग, हे सगळे चित्र आहे. ही एक मुलगी आहे, काय नाव आहे तुझं बेटा?
वैजई.
कशासाठी आलाय तू?
अन्नासाठी.
हे सगळं दृश्य आहे श्रीरंग, आपण बघतो एकीकडे पुरुष आहे ते सगळे बसलेले आहे, एकीकडे महिला आहे, काही लोक टावरवर चढून बसले आहे, काही लोक जे आहेत तर पाण्याच्या टाक्यावर जाऊन बसलेले आहे. एकाच गावात हे तीन आंदोलन सुरू आहे. सकाळी पासून हे सगळे लोक आपल्या भूमिकेवर ठाम आहे, कुणीही इथून जागेवरच हललेलं नाहीये, पाणी सुद्धा कोणी पिलेलं नाहीये. अशा सगळ्या या आंदोलनाची तीव्रता जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. आता निकाल काही वेळात येणार आहे. एकीकडे हे आंदोलक वाट बघतायत की walmik karad यांच्यावरचा गुन्हा दाखल जो दाखल झालाय तो मागे घेतला जातोय का, आणि या सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आता या निकालाकडे लागलेलं आहे. आणि दुसरीकडे आंदोलक जे सकाळपासून आक्रमक भूमिकेत होती ती आक्रमकता अजूनही तशीच कायम असल्याचा पाहायला मिळतो. त्यामुळे आता निकाल काय येतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आंदोलकांची भूमिका काय असणार आहे हे देखील पाहणं महत्वाचं आहे. एक आणखी अपडेट देतो ते म्हणजे आज जे आहे तर walmik karad यांच्या समर्थकांनी सकाळी दहा वाजता एक बैठक बोलवली होती, पुढचं आंदोलन कसं होणार. मात्र ही बैठक जी आहे तर पुढे ढकलण्यात आली होती. त्याचं कारण म्हणजे ही सगळ्या सुनावणीनंतर काय होतं आणि त्यानुसार पुढची आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. त्यामुळे या निकालावर अनेक गोष्टी आणि अनेक घडामोडी ज्या आहेत तर त्या अवलंबून आहे. या निकालानंतर walmik karad यांच्या समर्थकांकडून बैठक होण्याची शक्यता आहे आणि या बैठकीनंतर पुढच्या आंदोलनाची दिशा काय आहे हे देखील ठरवलं जाणार आहे. त्यामुळे हा जो निकाल आहे ज्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं त्या निकालावर बीड जिल्ह्यातील खास करून अनेक घडामोडी या त्या त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे आता निकाल काय येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दोन्ही बाजूच्या वकिलांची युक्तिवाद संपलेला आहे आणि सरकारी वकिलांनी बाजू मांडलेली आहे. त्यानंतर walmik karad यांचे वकील जे आहेत तर ठोंबरे, सिद्धेश्वर ठोंबरे यांनी देखील व्हीसीद्वारा आपली जी बाजू आहे ती मांडलेली आहे. त्यांनी देखील अनेक मुद्दे उपस्थित केले. या सगळ्या सुनावणीत न्यायाधीशांनी देखील तपास अधिकाऱ्यांवर काही प्रश्नांची सरबत केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणानंतर आता या सगळ्या सुनावणीनंतर निकाल काय येतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि त्यावर पुढील घडामोडी अवलंबून असणार आहे. श्रीराम
मोहसिन, ज्या ठिकाणी आंदोलक बसलेले आहेत त्या ठिकाणाच्या थोडंसं पाठी जाऊन हा संपूर्ण परिसर दाखवत जर तुम्ही सांगितलं की नेमकं कशा पद्धतीनं आंदोलन चालू आहे, कारण आम्ही बघतोय की हा जो रस्ता आहे तो रहदारीचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरच हे सगळे आंदोलक बसलेले आहेत. नेमकी परिस्थिती त्या संपूर्ण परिसरातली कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही जरा दाखवण्याचा प्रयत्न करा.
श्रीरंग नक्कीच मी सगळं ही परिस्थिती दाखवतो. या ठिकाणी तीन आंदोलनं सुरू आहे आणि तीन आंदोलनं कशी सुरू आहेत ते मी दाखवतो. पहिला आंदोलनाचा भाग मी जिथे उभा आहे या बाजूला महिला बसलेल्या आहे आणि दुसऱ्या बाजूला जे आहे तर सगळे पुरुष महिला जे आहे तर ते बसलेले आहे.
धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघ.